हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिकन दम बिर्याणी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. चिकन दम बिर्याणी म्हटलं की आधीच आपल्याला भीती वाटते की अरे बापरे, आता हिला दम कसा द्यायचा किंवा अगदी परफेक्ट बाहेरच्यासारखी दम बिर्याणी आपण घरच्या घरी बनवू शकतो का. या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीने सर्व ज्या स्टेप्स आहेत तर त्या पाहणार आहोत. चिकन किती प्रमाणात शिजवून घ्यायचं, या बिर्याणीसाठी लागणारा कांदा म्हणजे जो तळलेला कांदा भेरिस्त असतो तर तो कसा बनवायचा घरच्या घरी, किंवा मग हा जो राईस आहे तर तो एकदम मोकळा आणि त्याचे दाणे न तुटता एकदम परफेक्ट असा कसा बनवायचा. शिवाय या दम बिर्याणीला आपण दम कशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी देऊ शकतो हे सुद्धा अगदी डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. बिर्याणी बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यासाठी लागणारा जो तांदूळ आहे तर तो तांदूळ कोणता वापरायचा, तर एकदम लांब दाण्याचा जो बासमती राईस असतो तर तो आपल्याला वापरायचा आहे आणि शक्यतो बिर्याणीसाठी जुना तांदूळ वापरायचा. आणि जेव्हा आपण बिर्याणी बनवणार तर त्याच्या 1 ते 1.5 तास आधी हा तांदूळ आपल्याला 1, 2, 3 पाण्याने स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये पाणी घालून आपल्याला हा भिजत ठेवायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं की हा तांदूळ एकतर लवकर शिजला जातो, शिवाय याच्यातील पूर्ण स्टार्च आहे तर तो आपण आधीच काढून टाकलेला आहे, त्यामुळे हा जो तांदूळ आहे तर तो एकदम चिकट वगैरे असा होत नाही आणि त्याचे दाणेसुद्धा अगदी छान असे खुले खुले होतात. यानंतरची जी स्टेप आहे तर ती म्हणजे आपण चिकनला मॅरिनेट करून ठेवतो. यासाठी चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर चिकन 2-3 तास आधीच मॅरिनेट करून ठेवावं. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं, त्याचबरोबर हळद टाकायची आहे आणि रेड चिली पावडर म्हणजे जी लाल मिरची पावडर आहे ती टाकले. कलर छान यावा यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले. यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे बिर्याणी मसाला जो तयार आपल्याला बाजारामध्ये विकत भेटतो तर तो मी टाकलेला आहे. असा बिर्याणी मसाला आपण घरीसुद्धा बनवू शकतो. तर यातील 2 ते 3 चमचे मी चिकनमध्ये टाकले. त्यानंतर धणा पावडर, गरम मसाला पावडर आणि 2 ते 3 चमचे जी लसूण अद्रकची पेस्ट असते ती टाकायची आहे. त्याचबरोबर 3 ते 4 ज्या हिरव्या मिरच्या असतात त्या मी उभ्या कट करून घेतल्या होत्या त्या टाकल्या. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना बारीक कट करून घेतला होता तो टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला लिंबूचा रस आहे तर तो पिळून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठा लिंबू होता त्यातील बिया काढून त्याचा जो रस आहे तर तो यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे जे तूप असतं आपलं तर ते यामध्ये टाकायचं आहे.
इथे मी जे दही होतं तर ते छान असं फेटून घेतलं होतं फ्रीजमधून काढून ठेवल्यानंतर आणि ते दही यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी तुम्हाला सकाळी बिर्याणी बनवायची असेल तर रात्रीसुद्धा तुम्ही असं चिकनला जर मॅरिनेट करून ठेवलं तरीसुद्धा या बिर्याणीची चव अगदी छान लागते. आणि दहीसुद्धा जास्त ना आंबट ना कमी आंबट असं मीडियम दही घ्यायचं आहे. त्यानंतर याला मी 2-3 तासासाठी किंवा तुम्ही 1-2 तासासाठी सुद्धा याला मॅरिनेशनसाठी ठेवू शकता. त्यानंतर आपण या बिर्याणीसाठी लागणारा जो तळलेला कांदा आहे तर तो अगदी परफेक्ट कसा बनवायचा ते पाहतोय. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि हे जे तेल आहे तर तेच आपण नंतर बिर्याणी करण्यासाठी सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे थोडं जास्त झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे मी हा असा कांदा आपण ज्या पद्धतीने कांदा भजीसाठी कांदा उभा कट करून घेतो तर तसा कट करून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये टाकण्यापूर्वी तेल अगदी कडकडीत गरम झालेलं असावं आणि जेव्हा आपण हा कांदा तेलामध्ये टाकणार तर तेव्हा गॅस थोडा हाय ठेवायचा थोड्या वेळासाठी आणि त्यानंतर हा कांदा थोडासा सेट झाल्यानंतर थोडा मीडियम ते हाय ठेवायचा. म्हणजे एक शक्यतो स्लो गॅसवरती हा कांदा तळायचा नाही, नाहीतर मग हा कांदा मऊच राहतो आणि त्यामध्ये तेल हे जास्त प्रमाणात शोषलं जातं. तर तुम्ही या कांद्यामध्ये थोडंसं साखरसुद्धा टाकू शकता, थोडंसं मीठसुद्धा टाकू शकता आणि या पद्धतीने असा गोल्डन कलर आल्यानंतरच हा कांदा काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहिलं होतं की मी ताटावरती आधीच टिश्यू पेपर टाकून ठेवले होते आणि त्यावरती हा कांदा आपल्याला असा पसरून ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, जरी गोल्डन कलरवरती आपण हा कांदा काढून घेतला तरी याचा कलर थोड्या वेळानंतर एकदम डार्क होतो. हा कांदा मी थंड होण्यासाठी टिश्यू पेपरवरती बाजूला ठेवून घेतलेला आहे. त्यानंतरची पुढची पायरी येते ती म्हणजे या बिर्याणीसाठी लागणारा जो तांदूळ आहे तर तो कसा शिजवायचा. तर इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 2 मिरच्या त्याला उभे कट करून घेतले होते ते टाकले, दालचिनी आणि 2 वेलची टाकली, 2 तमालपत्र टाकलेले आहेत आणि 5 ते 6 काळे मिरे आहेत तर ते टाकायचे. त्यानंतर 5-6 लवंगा टाकायच्या आहेत. आणि ही बिर्याणी बनवताना जे सर्व साहित्य वापरलेलं आहे तर त्याच्या सर्व साहित्याची लिस्ट अगदी प्रमाणासह मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. त्यानंतर 1 चमचा जिरे यामध्ये टाकले आणि लिंबूचा रससुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. इथे मी अर्ध लिंबूचा रस आहे तर तो या पाण्यामध्ये पिळून घेणार आहे. लिंबूचा रस टाकल्यामुळे आपला जो भात आहे तर तो एकदम पांढरा शुभ्र होतो आणि मोकळासुद्धा होतो. तर हे सर्व छान असं मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जास्तच प्रमाणात टाकायचं आहे कारण याच्यातून आपण जो तांदूळ आहे तर तो उपसून बाजूला घेणार आहोत, त्यामुळे नेहमीपेक्षा या पाण्यामध्ये मीठ जास्त टाकायचं आहे. आणि पाणीसुद्धा जे तांदूळ आपण बॉईल करण्यासाठी ठेवणार आहोत तर ते सुद्धा अगदी जास्त प्रमाणात ठेवायचं आहे.
आपण जो भिजत घातलेला तांदूळ होता तर तो मी निथळून एका चाळणीवरती घेतला होता आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हा जो तांदूळ आहे तर तो यामध्ये टाकायचा आहे. तर इथे मी फक्त जिरे वापरलेले आहेत, यामध्ये तुम्ही अजून अर्धा चमचा शहा जिरेसुद्धा वापरू शकता. सर्व तांदूळ यामध्ये टाकायचा आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मिक्स केल्यानंतर याला छान अशी उकळी आलेली आहे. तांदूळ पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याला छान उकळी आल्यानंतर आपण याला 5 ते 7 मिनटं फक्त शिजवून घ्यायचं आहे आणि हा तांदूळ तोपर्यंत जवळजवळ 60 ते 70% शिजला जातो आणि याच्यातील एक दाणा मोडून पाहायचा तर तो थोडा फक्त मोडला जातो आणि त्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये एखाद्या झाऱ्याने वगैरे हा तांदूळ आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी हे सर्व जे मसाले खडे मसाले यामध्ये टाकले होते तर ते मी वापरणार आहे. जर तुम्हाला तसे आवडत नसतील तर एखाद्या कपड्यामध्ये हे सर्व मसाले टाकून तुम्ही ते पाणी जे होतं तर त्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तर इथे सर्व जो तांदूळ होता तर तो मी उपसून या ताटामध्ये घेतलेला आहे आणि याला थोडंसं असं फॅनखाली वगैरे ठेवून द्यायचं आहे, थोडंसं असं नॉर्मल करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं तर त्याला आता फोडणी देणार आहोत. मी इथे एक हंडी घेतलेली आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे एवढं तूप टाकलेलं आहे. इथे तूप किंवा याऐवजी तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, पण तूप जर टाकलं तर या बिर्याणीला अजूनच छान अशी चव येते. तूप गरम झाल्यानंतर आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं तर ते सर्व चिकन यामध्ये टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही यामध्ये आपण मॅरिनेट करताना काश्मीरी रेड चिली पावडर वापरली होती, त्यामुळे याला कलर अगदी छान आलेला आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी यामध्ये लाल मिरची पावडर आणि काश्मीरी रेड चिली पावडर वापरलेली आहे. हे सर्व मिक्स करून याला अगदी 10 मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवून थोड्या वेळासाठी शिजू द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही यामध्ये आपण दही वगैरे वापरलं होतं आणि त्याला चिकनचं जे अंगचं पाणी असतं ते सुद्धा सुटलं होतं आणि यामध्येच हे चिकन बऱ्यापैकी असं शिजलं गेलेलं आहे. तर चिकनसुद्धा आपल्याला 60 ते 70% एवढं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एका वाटीमध्ये कोमट दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये केसर काड्या टाकून घेतलेल्या आहेत, कारण हे केशराचं जे दूध आहे तर ते आपल्याला लेअरिंगसाठी वापरायचं आहे. चिकन जवळजवळ 70% शिजलेलं आहे आणि आता आपण लेअरिंग करतोय. तर इथे हे मी भांडं जे होतं तर ते खाली उतरून घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही जो आपण कांदा तळून घेतला होता तो छान थंड झालेला आहे, छान कुरकुरीत झालेला आहे. तर इथे चिकनच्या वरती यातील आपण जवळजवळ 70% कांदा टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी जे तूप असतं आपलं तर ते थोडंसं मेल्ट करून घेतलं होतं, तर त्याच्यातील तूप यामध्ये टाकायचं आहे. साधारण 3-4 चमचे एवढं तूप टाकायचं आहे आणि यामध्ये आपण जे तळलेल्या कांद्याचं तेल होतं तर ते सुद्धा वापरणार आहोत आणि या तेलामुळे आपल्या बिर्याणीला छान अशी चव लागते. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फक्त तेल वापरू शकता किंवा मग तूपसुद्धा वापरू शकता. साधारण 4 ते 5 चमचे एवढं हे जे तळलेल्या कांद्याचं तेल होतं तर ते मी यामध्ये टाकलेलं आहे आणि याच्यावरती सुद्धा आपल्याला थोडासा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. साधारण 1-2 चमचे एवढा बिर्याणी मसाला टाकायचा. त्यानंतर कट करून घेतलेलं कोथिंबीर आणि पुदिन्याची जी पानं होती तर तीसुद्धा यामध्ये टाकायची आहेत. आणि त्यानंतर यावरती जो आपण राईस शिजवून घेतला होता, इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान मोकळा झालेला आहे, शिवाय पांढरा शुभ्र असा कलर याला आलेला आहे. तर याच्यातील जो राईस होता तर तो आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. इथे मी फक्त खालती चिकनचा एक लेअर आहे आणि त्याच्यावरती तांदूळ जे आहेत म्हणजे आपण शिजवून घेतलेला जो भात आहे तर तो पूर्ण टाकलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यातील अर्ध चिकन काढून घेऊन अर्धा राईस टाकल्यानंतर त्याच्यावरती चिकन टाकून त्याच्यावरती सुद्धा जो राईस आहे तर तो टाकू शकता, पण मी इथे एकच लेअर बनवलेला आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे एवढं तूप यामध्ये टाकलेलं आहे आणि साधारण अर्धी वाटी हे जे दूध आहे केशर टाकलेलं तर ते दूध आपल्याला यावरती असं पसरून टाकायचं आहे, सर्व ठिकाणी पोहोचेल असं. तर यामुळे सुद्धा आपल्या बिर्याणीला छान असा कलरसुद्धा येतो आणि अरोमासुद्धा येतो. चिकन आणि तांदूळ आपण जवळजवळ 70% शिजवून घेतलेलं आहे, तर त्यामुळे आपल्याला हे जे अर्धी वाटी आपण दूध टाकणार, तूप टाकलेलं आहे आणि चिकनमध्ये सुद्धा थोडंसं असं म्हणजे ओलसरपणा आहे, त्यामुळे एवढ्या ह्याच्यामध्येच हा जो राईस आहे आणि हे जे चिकन आहे तर ते दम दिल्यानंतर अगदी छान असं शिजलं जातं. शिवाय लिंबूसुद्धा आपण पिळलेला आहे. तर तुम्हाला जर थोडंसं राईस चेक करून पाहायचा आणि चिकनसुद्धा चेक करून पाहायचं, थोडंसं कच्चं वाटलं तर जो आपण तांदूळ शिजवलेलं जे पाणी होतं तर त्याच्यातील अगदी एक पळीभर पाणी आपण यावरती टाकू शकतो, पण शक्यतो याची काही गरज लागत नाही. तर यानंतर हा जो राईस आहे त्याच्यावरती आपण कट करून घेतलेलं कोथिंबीर, पुदिना आणि जो आपण तळलेला कांदा होता तर तो याच्यावरती टाकायचा आहे आणि लिंबूसुद्धा पिळून घ्यायचा आहे. तर असं लेअरवरती लिंबू पिळल्यामुळे सुद्धा या बिर्याणीला छान अशी टेस्ट लागते. तर इथे पाहू शकता तुम्ही ही जी बिर्याणी म्हणजे ही जी हंडी आहे तर ती दम देण्यासाठी रेडी झालेली आहे. तर इथे आपण अगदी सोप्या पद्धतीने बिर्याणीला दम कसा द्यायचा ते पाहतोय. तर इथे आपल्याकडे हा जो फॉईल पेपर असतो तर तो या भांड्यावरती टाकायचा, सर्व बाजूनी असं छान असं पॅक करून घ्यायचं. नाहीतर बरेच जण कणकेचा वापर करतात, पण मग कणिक वेस्टसुद्धा जाते आणि मग ते काढतानासुद्धा थोडा प्रॉब्लेम होतो आणि एकदा काढलं की नंतर ते चिटकतसुद्धा नाही चेक करायचं म्हटलं तर. तर इथे या पद्धतीने फॉईल पेपर या भांड्याला मी पूर्ण असा लावून पॅक केलेला आहे. तर इथे मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती हे भांडं ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपण जो फॉईल पेपर लावून घेतलेला होता तर यामुळे ही जी हंडी आहे तर ती एकदम पॅक राहते आणि आतल्या आत या बिर्याणीला छान असा दम बसतो. यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिर्याणीला दम बसलेला आहे की नाही हे कसं ओळखायचं. तर आपण गॅसवरती तवा ठेवतो, हे भांडं डायरेक्ट गॅसवरती ठेवत नाही, त्यामुळे बिर्याणी शिजलेली आहे की नाही हे आपल्याला कळत नाही. मग काय करायचं, या प्लेटवरती एका भांड्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी ठेवायचं.
तवा गॅसवरती ठेवल्यानंतर, हे भांडं ठेवल्यानंतर 10 मिनटं पहिल्यांदा गॅस हा हाय ठेवायचा आणि त्यानंतर 5 ते 7 मिनटं स्लो करून ठेवायचा आणि तोपर्यंत पाहायचं की वरचं जे भांड्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे तर ते गरम झालेलं आहे की नाही. तर चेक केल्यानंतर आपल्याला लगेच समजतं की हे पाणी गरम झालेलं आहे आणि हे पाणी जेव्हा व्यवस्थित गरम होतं तर तेव्हा आतलं जे बिर्याणीचं भांडं आहे आपण खाली ठेवलेलं तर त्याला अगदी छान असा दम बसलेला असतो आणि ही बिर्याणीसुद्धा अगदी छान अशी शिजली गेलेली असते. त्यानंतर गॅस बंद करून हे सर्व 5 मिनिटांसाठी आपल्याला असंच सोडू द्यायचं आहे आणि त्यानंतरच हे जे भांडं आहे तर ते तव्यावरून खाली उतरून घ्यायचं आहे. तोपर्यंत एवढ्या वेळेमध्ये आपलं जी बिर्याणी आहे तर ती बिर्याणी छान अशी शिजली गेलेली आहे असं ओळखायचं. तर इथे पाहू शकता तुम्ही हे भांडं आहे तर ते मी 10 मिनिटानंतर त्या तव्यावरून खाली उतरून घेतलेलं आहे. तर भांडं शक्यतो जाड बुडाचं आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे मग ही बिर्याणी आपली करपत वगैरे नाही, खालून म्हणजे तळाला वगैरे करपत नाही. तर हा फॉईल पेपर काढल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की याला छान अशी वाफ बसलेली आहे आणि ही वाफ आत्तासुद्धा अशी बाहेर निघते आहे, म्हणजे आपल्या बिर्याणीला छान असा दम बसलेला आहे. तर आता आपण इथे चेक करणार आहोत की आपला जो भात आहे तर तो शिजलेला आहे की नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला जो भात आहे बिर्याणीचा तो छान असा शिजला गेलेला आहे. शिवाय इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान असा मोकळा झालेला आहे आणि इथे वरती भात शिजला गेलेला आहे, म्हणजे खाली आपण जे चिकन ठेवलेलं होतं तर ते सुद्धा अगदी छान असं शिजलं गेलेलं असतं. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित अशा ज्या स्टेप्स आहेत तर त्या आपण फॉलो केल्या तर आपली जी बिर्याणी आहे तर ती अगदी बाहेरच्यासारखी परफेक्ट अशी बनून तयार होते. बिर्याणी बनवण्याची म्हणजे दम बिर्याणी बनवण्याची प्रोसेस थोडी तुम्हाला मोठी वाटू शकते, पण जेव्हा अशी छान बाहेरच्यासारखी परफेक्ट अशी बिर्याणी बनवते तेव्हा आपण जे काही केलं यासाठी तर त्याचं अगदी सोनं झालं असं वाटतं. आणि ही बिर्याणी तुम्ही या पद्धतीने जर घरच्या घरी अशी बनवून खाल्ली तर तुमच्यासुद्धा लक्षात येईल की बाहेरच्यापेक्षासुद्धा आपण घरच्या घरी अशी छान अशी बिर्याणी बनवू शकतो. शिवाय इथे जे आपण साहित्य वापरलेलं आहे ते आपल्या घरी अगदी सहज उपलब्ध असणारं साहित्य आहे. ही बिर्याणी तुम्ही कोशिंबीर किंवा मग रायतासोबत खाऊ शकता. या चिकन दम बिर्याणीबरोबर आम्ही जो चिकनचा रस्सा असतो तर त्यासोबत खायला आम्हाला खूप आवडते. तुम्हाला कशासोबत खायला आवडते हे कमेंट करून नक्की सांगा आणि या पद्धतीने घरच्या घरी चिकन दम बिर्याणी तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या व्हिडिओमधील एक जरी गोष्ट, एक जरी टिप तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.